नमस्कार. कधी विचार केलाय की सरकार नक्की बनतं कसं? प्रत्येक लोकशाही देशाची ना स्वतःची एक वेगळी अशी ब्लूप्रिंट असते. आज आपण अशाच तीन मोठ्या लोकशाही देशांच्या सरकारी आराखड्यांमागची रंजक गोष्ट जाणून घेणार आहोत. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण माहिती आहे का, देश ज्या पद्धतीने चालवला जातो त्याचा थेट परिणाम आपल्या सगळ्यांच्या रोजच्या आयुष्यावर होत असतो. चला तर मग या विषयात थोडं खोलवर जाऊया आणि पाहूया की भारत, युनायटेड किंगडम आणि अमेरिका हे देश आपली सरकारं नक्की कशी चालवतात.
हे बघा, एका बाजूला आहे आपली भारतीय संसद आणि दुसऱ्या बाजूला अमेरिकेची कॅपिटल बिल्डिंग. दोन्ही इमारती दिसायला किती वेगळ्या आहेत, नाही का? पण यांचं ध्येय एकच आहे, लोकशाही चालवणं. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की ध्येय एक असलं तरी तिथपर्यंत पोचण्याचे मार्ग वेगवेगळे असू शकतात.
तर आजच्या आपल्या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी सरकारची तीन मुख्य कामं कोणती, मग अध्यक्षीय आणि संसदीय प्रणालीतला नेमका फरक काय, त्यानंतर त्यांना बांधून ठेवणारी ती अंतिम नियमावली म्हणजे काय, अधिकारांची विभागणी कशी होते आणि शेवटी या वेगवेगळ्या लोकशाही आराखड्यांवर एक नजर. चला सुरुवात करूया.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. सरकार कोणत्याही देशाचं असो आणि त्याची रचना कितीही वेगळी का असेना, त्याला तीन मूलभूत कामंही करावीच लागतात. हाच कोणत्याही शासनाचा पाया असतो.
ही तीन कामं ना समजायला अगदी सोपी आहेत. पहिलं, कायदेमंडळ, जे कायदे बनवतं. दुसरं, कार्यकारिणी मंडळ, जे ते कायदे लागू करतं. आणि तिसरं, न्यायमंडळ, जे त्या कायद्यांचा नेमका अर्थ काय हे सांगून न्याय देतं. या तीन मजबूत स्तंभांवरच कोणतीही लोकशाही उभी असते.
आता बघा, कायदे बनवणाऱ्या संस्थांची नावं प्रत्येक देशात वेगळी आहेत, पण काम एकच आहे. भारतात आपण त्याला संसद म्हणतो. युकेमध्ये सुद्धा पार्लमेंट आहे, पण त्यांची सभागृह वेगळी आहेत. आणि अमेरिकेत या संस्थेला काँग्रेस म्हणतात. म्हणजे नावं कितीही वेगवेगळी असली तरी या सगळ्यांचा उद्देश एकच आहे, देशासाठी कायदे बनवणे.
कायदे लागू करण्याच्या पद्धतीत मात्र आपल्याला एक मोठा फरक दिसतो. भारत आणि युकेमध्ये पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे खरे कार्यकारी प्रमुख असतात, तर राष्ट्रपती किंवा राजा किंवा राणी हे फक्त नावापुरते प्रमुख असतात. याच्या अगदी उलट अमेरिकेत मात्र अध्यक्षच सर्वेसर्वा असतात. सर्व कार्यकारी अधिकार थेट त्यांच्याच हातात असतात.
आणि आता तिसरा स्तंभ, न्यायमंडळ. आणि इथे ना एक साम्य आहे. तिन्ही देशांमध्ये कायद्याचा अंतिम अर्थ लावण्यासाठी एक सर्वोच्च न्यायालय आहे. यावरून हेच दिसतं की निष्पक्षपाती न्याय ही संकल्पना प्रत्येक लोकशाहीचा आत्मा आहे, नाही का? आता आपण येतोय सरकारच्या रचनेतल्या सगळ्यात मोठ्या फरकाकडे. तो म्हणजे कायदे बनवणारे आणि ते लागू करणारे यांच्यात नातं कसं असतं. या एकाच गोष्टीवरून सरकारच्या दोन मुख्य प्रणाली तयार होतात.
या दोन प्रणालींमधला मुख्य फरक आहे अधिकारांच्या मिलापात आणि विभाजनात. संसदीय प्रणालीमध्ये, जशी आपल्याकडे भारतात आणि युकेमध्ये आहे, सरकार हे संसदेमधूनच निवडलं जातं, म्हणजे ते एकमेकांशी जोडलेले असतात. याउलट अध्यक्षीय प्रणालीमध्ये, जसं अमेरिकेत, अध्यक्ष आणि त्यांचं सरकार हे कायदेमंडळापासून पूर्णपणे वेगळं आणि स्वतंत्र असतं. मग याचा रोजच्या कामकाजावर काय परिणाम होतो? सोप्पा आहे. भारत आणि युकेमध्ये दोन प्रमुख असतात, एक नावापुरते राष्ट्रप्रमुख आणि दुसरे खरी सत्ता असलेले शासनप्रमुख. पण अमेरिकेत अध्यक्षच राष्ट्रप्रमुख असतात आणि शासनप्रमुखही. म्हणजे तिथे एकच बॉस असतो जो सगळं सांभाळतो. प्रत्येक इमारतीला जसे काही नियम असतात ना, तसंच प्रत्येक सरकारसाठी एक नियमावली असते आणि तिलाच आपण म्हणतो संविधान. हे फक्त देशासाठी नाही, तर खुद्द सरकारला शिस्त लावण्यासाठी बनवलेले नियम आहेत. संविधान दोन प्रकारचं असू शकतं. भारत आणि अमेरिकेसारख्या देशांमध्ये एकाच पवित्र पुस्तकात सर्व नियम लिहिलेले आहेत. याउलट युनायटेड किंगडममध्ये असं एकच पुस्तक नाहीये. त्यांचं संविधान म्हणजे कायदे, अनेक वर्षांपासून चालत आलेल्या परंपरा आणि महत्त्वाचे न्यायालयीन निर्णय यांचे एक जिवंत मिश्रण आहे. खरं तर युकेचे संविधान हे एखाद्या नदीच्या प्रवाहासारखं आहे. ते एका पुस्तकात थांबलेलं नाही, तर परंपरेच्या आणि गरजेच्या वाटेवरून सतत वाहत राहतं आणि विकसित होत राहतं. मग संविधान लिखित असो वा अलिखित, सर्वात महत्त्वाची कल्पना आहे संविधानवाद. याचा सरळ अर्थ आहे की सरकार कायद्याच्या वर नाही, नियम सर्वांसाठी समान आहेत, अगदी देशाच्या शासकांसाठी सुद्धा. हे तत्व सरकारच्या अधिकारांवर मर्यादा घालतं.
बरं, जेव्हा एखादा देश खूप मोठा आणि विविधतेने नटलेला असतो, तेव्हा एकाच ठिकाणाहून राज्य करणं खूप अवघड होतं. मग अशावेळी अधिकारांची विभागणी कशी केली जाते? चला पाहूया.
संघराज्य बनवण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला, एकत्र येऊन बनलेलं संघराज्य, जसं अमेरिकेत झालं. तिथे स्वतंत्र राज्य एकत्र आली आणि त्यांनी मिळून एक मजबूत देश घडवला. दुसरा मार्ग आहे एकत्र ठेवण्यासाठी बनलेलं संघराज्य, जे भारतात दिसतं. इथे एका मोठ्या देशाने कारभाराच्या सोयीसाठी राज्यांची निर्मिती केली आणि त्यांना अधिकार दिले. भारताच्या बाबतीत एक खास गोष्ट आहे. इथे अधिकारांची विभागणी झाली असली तरी केंद्राकडे राज्यांपेक्षा जास्त अधिकार आहेत. का? तर देशाची एकता टिकून राहावी म्हणून. म्हणूनच भारतीय प्रणालीला पूर्ण संघराज्य न म्हणता कधीकधी अर्धसंघराज्य किंवा क्वाझी फेडरल असंही म्हटलं जातं.
चला तर मग आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं त्याचा एक पटकन आढावा घेऊया आणि यातून मिळणारे मुख्य मुद्दे पुन्हा एकदा लक्षात घेऊया.
तर आजच्या चर्चेतून काय लक्षात ठेवायचं? एक, प्रत्येक लोकशाही सरकार तीन मूलभूत कामं करतं. दोन, अधिकारांची रचना संसदीय किंवा अध्यक्षीय प्रणालीनुसार वेगळी असते. तीन, देशाची नियमावली एका लिखित पुस्तकात असू शकते किंवा परंपरेतही. आणि चार, संघराज्य बनवण्यामागेही वेगवेगळी कारणं असू शकतात.
आराखडे कितीही वेगळे असले तरी या सगळ्यांच्या मुळाशी एकच आदर्श आहे आणि तो म्हणजे न्याय. प्रत्येक प्रणाली आपल्या नागरिकांना न्याय मिळवून देण्याचाच प्रयत्न करते. हे न्यायाचं प्रतीक तराजू हेच तर दर्शवतो.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आजच्या या वेगाने बदलणाऱ्या जगात यापैकी कोणती सरकारी रचना भविष्यातील आव्हानांना तोंड देण्यासाठी सर्वात योग्य आहे? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?